गुणरहितं श्री सद्गुरु तन्नमामि. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः, निरंजनाय नमो नमः, अवधूताय नमो नमः, सद्गुरुदाताय नमो नमः. जय जय आजी सद्गुरु कैवल्यदानी, जय जय आजी सद्गुरु प्रबोध तरणी, भक्ताचे त्रिताप छेदनी, निज सुख पावसे. जय जय सद्गुरु सुख संपन्ना, जय जय सद्गुरु भवमोचना, जय जय सद्गुरु मोक्ष निधाना, अरूप रूप स्वामिया. जय जय सद्गुरु विश्वरूपा, जय जय सद्गुरु ब्रह्मांड नायका, जीवासी अच्युत पदादायका सद्गुरु स्वामिया. जय जय सद्गुरु चिदकाश दीपा, जय जय सद्गुरु साक्ष स्वरूपा, जय जय सद्गुरु भवतारका, माये बापा करुणावरा निध बोधू. जय जय सद्गुरु कैवल्य गंधा, जय जय सद्गुरु पूर्णानंदा, तुझिया स्वरूपाची या मर्यादा ब्रह्मादिका गम्य.
अखंड मंडलाकारं व्याप्त येन चराचरं तत्पदं दर्शिते येन तस्मै श्री गुरुभ्यो नमः. आता सद्गुरु वर्णवेना तेथे माया स्पर्शू शकेना, ते स्वरूप मजा ज्ञाना काय कळे. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. जमलेल्या सर्व साधुसंत अनुभंतांच्या चरणावरती साष्टांग नतमस्तक होऊन या ठिकाणी प्रति अमावस्येप्रमाणे चालत असलेला हा निजात्मबोध ग्रंथ ज्ञानचर्चा सोहळा आणि यातील आज मौजे डोंगरगाव येथे भव्य दिव्य अशा याच्या वातावरणामध्ये गुरुवर्य महाराजांनी एवढा मोठा अट्टहास करून तुम्हा आम्हाला साधू संतांचं दर्शन घडावं, जेणेकरून तुमचा आमचा जीवात्मा उधळून जावा याकरिता असणारा हा निजात्मबोध ग्रंथ चर्चा सोहळा हा ठेवण्यामागचा एकच उद्देश, कारण जो काही अज्ञान जीव आहे या अज्ञान जीवाला ज्ञानाकडे नेण्याचा मार्ग, अज्ञान तिमिर अंधश्यम ज्ञानांजनम शलकाया चक्षुर उन्मलित येन तस्मै श्री गुरुभ्यो नमः.
मग अज्ञान जीवाला ज्ञानाकडे जर कोण नेत असेल तर ते असणारे आपले गुरु महाराज साधू संत असणारे नेत असतात. आणि अशा पुण्यवान साधू संतांचं दर्शन व्हायला तुम्हा आम्हाला सुद्धा असणारं अनंत जन्माचं भाग्य लागतंय. कारण जोपर्यंत आपलं भाग्य फळत नाही किंवा जोपर्यंत आपलं भाग्य उदयाला येत नाही तोपर्यंत असणाऱ्या साधू संतांचं दर्शन तुम्हा आम्हाला होणं शक्य नाही. कारण महाराज सांगतात भाग्यावरतून किंवा घडले दर्शन, किंवा याच्याही पलीकडे सांगतात अनंत जन्माचे सुकृत साधले म्हणून भेटले गुरु महाराज. याच्याही पलीकडे एक सांगतात बाबा साधू मिळे भाग्यानुसार अभाग्यासी कैसा दातार पूर्व गुणरहितम श्री सद्गुरु तन्नमामि. सद्गुरुनाथ महाराज की जय.
आनंदाय नमो नमः, निरंजनाय नमो नमः, अवधूताय नमो नमः, सद्गुरुदाताय नमो नमः. जय जय आजी सद्गुरु कैवल्यदानी, जय जय आजी सद्गुरु प्रबोध तरणी, भक्ताचे त्रिताप छेदनी निज सुख पावसी. जय जय सद्गुरु सुख संपन्ना, जय जय सद्गुरु भवमोचना, जय जय सद्गुरु मोक्ष निधाना अरूप रूप स्वामिया. जय जय सद्गुरु विश्वरूपा, जय जय सद्गुरु ब्रह्मांड नायका, जीवासी अच्युत पदादायका सद्गुरु स्वामिया. जय जय सद्गुरु चिदकाश दीपा, जय जय सद्गुरु साक्ष स्वरूपा, जय जय सद्गुरु भवतारका, माये बापा करुणावरा निध.